येस बँकेच्या भागधारकांसाठी मात्र एक आनंदाची बातमी. जर तुमच्याकडे येस बँकेचे शेअर्स असतील तर नक्कीच तुम्ही होल्ड करू शकता, कारण की लवकरच येस बँक ही सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत नवीन त्याचे टार्गेट प्राइस असणार आहे. कारण की गतवर्षीपेक्षा यावर्षी मात्र तब्बल तेराशे अठ्ठावन्न करोड रुपये येस बँके येस बँक ही आपल्या नफ्यामध्ये आहे. त्यामुळे लवकरच येस बँक ही नवीन टार्गेट प्राइस येऊ शकते, कारण की अठरा पॉईंट एकोणपन्नास गेल्या वेळेस गेल्या वेळेस मात्र खाली हा शेअर्स आला होता, मात्र त्यानंतर वीस पॉईंट एकोणीसवर आला आणि पाठीमागील काही दिवसापासून तो एकवीस रुपयावर देखील आला होता. मात्र एकवीसच्या खाली तो आता येणार नाही आणि आला तर तो मात्र वीस पॉईंट एकोणीस स्टॉप लॉसवर येऊ शकतो. त्यानंतर मात्र तो शेअर्स तब्बल सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत जाऊ शकतो असं एक्सपर्टचं म्हणणं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात तुमच्यापाशी येस बँकचे शेअर्स असतील तर नक्कीच तुम्ही होल्डवर ठेवा, कारण की त्याची नवीन टार्गेट प्राइस आता समोर येत आहे.